खता मुन्ना आ आंटे आमलापुरम आ आंटे इंडियन रिदम इलु इलु.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे. सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काही मटेरियल ह्या व्हिडिओला यूज केलं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक बघायला भेटून जाईल. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी सोप्या पद्धतीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकवरती जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, कारण की आपण टेलिग्रामवरती डेली मटेरियल सोबत विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो जराही तुमचा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशन लागणार आहेत. एक आपल्याला लागणार आहे कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आणि दुसरं लागणार आहे आपल्याला व्ही पी एन. तर व्ही पी एन तुम्हाला प्लेस्टोरवरती जाऊन super V P N search करून हे इन्स्टॉल करून घ्यायचे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर तुम्हाला तिला सिम्पली ओपन करून घ्यायचे. ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. आता हे जे काय तुमचं ॲटो सिलेक्टवर हे नाव जे दिसतं ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲटो सिलेक्टवर असेल तर तुम्हाला इथे सिंगापूरचं जे काय सर्व्हर आहे ते तुम्हाला ॲड करायचं आहे आणि ते कनेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो सिंगापूर सर्व्हर पूर्णपणे कनेक्ट झाल्याच्यानंतर आता हे बघू शकताय कनेक्ट म्हणताय. कनेक्टेड झाल्याच्यानंतर सिम्पल इथून सरळ बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर जे काय आपलं कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आहे ओपन करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कॅपकट प्रो ॲप्लिकेशन नसेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती अगदी सोप्या पद्धतीमध्ये भेटून जाईल, तिथून डाउनलोड करून घ्या. आता कॅपकटमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. सिम्पल जे काही न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन बघायला भेटतं ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. मित्रांनो तुमचा इथला कुठलाही एक फोटो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी हा फोटो ॲड केला आहे, तर तुम्हाला खाली ॲड पण दिसत आहे, ह्या ॲडवरती क्लिक करून घ्यायचे. फोटो तुमच्या स्क्रीनवरती ॲड होऊन जाईल. फोटो स्क्रीनवरती ॲड झाल्याच्यानंतर ह्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला उभ्या रेषेमध्ये फोटो सिलेक्ट करायचा आहे. आता फोटोज पूर्ण सेट करण्यासाठी फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. थोडं साईडला येऊन जायचं आहे. साईडला आल्याच्यानंतर तुम्हाला एडिटचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. ह्या एडिटवरती क्लिक करून हे जे काय क्रॉपचं ऑप्शन आहे ह्या क्रॉपवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथं नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो ते क्रॉप करून घ्यायचा आहे. फोटो थोडा मोठा झूम होऊन जाईल, थोडा राईट झूम आउट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे फोटो तुमच्या हिशोबाने राईट मधोमध सेट करून घ्यायचा आहे. राईटवरती क्लिक करून इथून बॅक येऊन जायचं आहे. आता तुमचा फोटो जी काय बाजूला तुम्हाला जी काय ब्लॅक बॉर्डर दिसत आहे हे काढण्यासाठी तुम्हाला इथं रेशोचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. ह्या रेषेवरती क्लिक करून इथं पण नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. पूर्णपणे आपला जो काही फोटो सेट झालेला आहे फोटोवरती क्लिक करून ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला थोडी वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला इथे समोर यायचे.
ओव्हरलेचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून ॲडवरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. आता जो काही तुम्हाला बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. बीटमार्कचा व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला आता अशा प्रकारे बघायला भेटणार आहे. आता तुम्हाला व्हिडिओला बीट ॲड करायचे आहे, त्यासाठी तुम्ही अगोदर एक काम करून घ्यायचे, बीटमार्कच्या समोर येऊन जायचे, पुन्हा समोर येऊन बीटमार्कवरती क्लिक करायचे. आता फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करायचा आहे. फोटो जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. फोटोचा एक्स्ट्रा पार्ट डिलीट झाल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसणार आहे. आता बीटमार्कच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, इथं साईडला येऊन जायचं. साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचं ऑप्शन बघायला भेटणार आहे. इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि ह्याचा जो काय ऑडिओ असेल तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट होऊन जाईल. मित्रांनो ऑडिओ सेपरेट झालेला आहे. आता तुम्हाला इथे व्हिडिओला बीट बीट ॲड करायचे आहे, त्यासाठी तुम्हाला दोन सेकंदाच्या समोर येऊन जायचं आहे. इथं जी काय आपली बीट पडताना दिसते इथं बघू शकता मित्रांनो, वरी जिथं तुम्हाला फ्लॅश चमकताना दिसते तर तुम्हाला ह्या इथं येऊन जायचं आहे. दोन सेकंदाच्या समोर जो काय डॉट आहे त्याच्या थोडंसं मागं येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला इथं एक बीट पडताना दिसत आहे. इथं येऊन तुम्ही फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करायचा आहे. वरी तुम्हाला फ्लॅश चमकताना बघायला भेटून जाईल. आता समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही बघू शकताय आपल्याला दोन नंबरची जी काही बीट आहे तुम्हाला इथे राईट चार सेकंदाच्या समोर जो काय डॉट आहे त्याच्या थोडंसं मागं बघायला भेटत आहे. इथं येऊन तुम्ही फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. इथून समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर बघू शकता आता तुम्हाला इथे एक बीट पडत दिसत आहे. बरोबर सहा सेकंदाच्या जो काय मागालचे झिरो आहेत त्याच्या खाली एक इथे येऊन तुम्हाला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. फोटो स्प्लिट केल्याच्यानंतर समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्यानंतर इथे एक आपली बीट पडत आहे, बरोबर सहा सेकंदाच्या समोर जो काय डॉट आहे त्याच्या खाली तुम्हाला बीट पडत दिसत आहे. इथे येऊन फोटो तुम्हाला स्प्लिट करायचा आहे. फोटो स्प्लिट केल्याच्यानंतर तुम्ही समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्यानंतर आता तुम्हाला बघू शकता आता समोर कुठं इथं दहा सेकंदाच्या मागं इथं राईट तुम्ही बघू शकता मित्रांनो, दहा सेकंदाच्या मागं जो काही डॉट आहे त्याच्या दोन्हीच्या मधोमध तुम्हाला तुम्ही इथं वरील टाईमलाईनवरती लक्ष द्यायचे. इथं येऊन तुम्हाला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर बघू शकता आता तुम्हाला समोरची बीट इथं एक पडत आहे, राईट बारा सेकंदाच्या खाली बघायला भेटत आहे. ह्या इथं येऊन तुम्ही फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. इथं समोर यायचं आहे. आता आपली जी काय लास्ट बीट असेल तुम्हाला इथं बघायला भेटत आहे मित्रांनो, हे बघू शकताय राईट चौदा सेकंदाच्या खाली, राईट चौदा सेकंदाच्या खाली जे काय आपली बीट आहे तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. फोटोवरती क्लिक करून फोटो इथं पण स्प्लिट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपले जे काय फोटो आहेत नऊ बीट स्प्लिट झाल्याच्या नंतर तुम्हाला आता इथून बॅक यायचं आहे आणि जो काही आपला बीटमार्कचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला इथं डिलीट करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला व्हिडिओला ॲनिमेशन वगैरे द्यायचे आहे, त्यासाठी तुम्हाला मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती नेऊन दाखवतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. आता तुम्हाला जे काय पहिला फोटो आहे पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे आहे, ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो पहिल्या फोटोला कुठलाही ॲनिमेशन न लावता जो काय दोन नंबरचा फोटो आहे इथूनच त्या दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. दोन नंबरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि तो जो काय तुम्हाला स्पिन राईस बघू शकताय तुम्ही इथं नाव स्पाइन रिस्क काय जो का नाव आहे हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन तुम्हाला झूम वनचा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. समोरच्या फोटोवरती येऊन तुम्हाला वेव ॲम्प्लिफिकेशनचा जो काय ॲनिमेशन असेल तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. समोरच्या जो काय पुढचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन तुम्ही स्ट्रेच अँड डिस्टोर्ट नावाचा जो काय ॲनिमेशन आहे ते ॲड करायचा आहे. तिथून पुढे जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्या फोटोवरती येऊन तुम्हाला वेव अँड स्लाईड नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करायचं आहे. ॲनिमेशन ॲड करायच्यानंतर समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन तुम्हाला स्लाईड अँड वेवचा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. आता समोरचा जो काय फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला बघू शकताय तुम्ही हा सेकंड लास्ट फोटो आहे. त्या फोटोवरती येऊन तुम्हाला इनच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि इनच्या ऑप्शनमध्ये आल्याच्यानंतर टर्बोलेन्सचा जो काही इफेक्ट आहे ॲनिमेशन आहे हे ॲड करायचं आहे. आणि जो काही शेवटचा फोटो आहे त्यावरती यायचं आहे, कॉम्बोवरती येऊन जायचं आहे आणि तुम्हाला इथे पॉपिंग कँडीचा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. पूर्ण ॲनिमेशन ॲड झाल्याच्यानंतर राईटवरती क्लिक करून इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्यानंतर आता आपल्याला व्हिडिओला इफेक्ट ॲड करायचे आहेत. त्यासाठी तुम्ही तर समोर येऊन जायचे. समोर आल्याच्यानंतर आता आपल्याला व्हिडिओला इफेक्ट ॲड करायचे आहेत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओच्या इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. आता सर्व जे काही इफेक्ट आहेत तुम्हाला असे लावून घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्ही पहिला जो काही एकदम सुरुवातीला येऊन जायचे, हा जो काय पहिला इफेक्ट आहे ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथं कार्टूनच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि तुम्हाला इथे कार्टून बॉर्डरचा जो काही इफेक्ट बघायला भेटतो हे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काही लेंथ आहे समोरच्या बीट आपल्या फोटोच्या बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. डबल सुरुवातीला यायचं आहे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच बघायला भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे आणि तुम्हाला इथे येऊन बबल स्क्रीनचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ॲड करायच्यानंतर ह्याची जी काही ड्युरेशन आहे तिथपर्यंत सेट करून घ्यायची. समोरच्या बीटपर्यंत सेट झाल्याच्यानंतर डबल बॅक बॅक येऊन सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्यानंतर इथं पण तुम्हाला खालचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे. हे तिन्ही पण इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच बघायला भेटणार आहे. आता तुम्हाला हा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये येऊन हॅलो ब्लर नावाचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याची पण लेंथ समोरच्या बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे आणि जो काय समोरचा फोटो आहे त्याच्या लेवलला येऊन जायचे. त्याच्या लेवल आल्याच्यानंतर हा जो काय खालचा इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक करायचे आहे. स्पार्कवरती येऊन जायचे आणि तुम्हाला इथे मिटेरोचा जो काही इफेक्ट आहे ॲड करायचा. ॲड करायचा त्याची काय ड्युरेशन आहे समोरच्या फोटोपर्यंत सेट करून घ्यायचे आहे आणि समोरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्याच्यानंतर खालचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचे आहे. नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला स्प्लिट फिकरचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काही ड्युरेशन असेल समोरच्या फोटोपर्यंत सेट करून घ्यायचे आहे. पुढच्या फोटोवरती येऊन जायचे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच बघायला भेटणार आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि हे थ्री लेअर मिररचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर अशा प्रकारे दिसणार आहे. ह्याची जी काही ड्युरेशन आहे समोरच्या बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती येऊन जायचे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच बघायला भेटणार आहे.
तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि इन्सेन ग्लोरचा जो काही इफेक्ट आहे हा बघू शकताय, हा ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती क्लिक करून बॅक यायचं आहे. जो काय समोरच्या बीटपर्यंत त्याची ड्युरेशन वाढवून घ्यायची आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचे. खालचा जो काही इफेक्ट आहे तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचे. हे जो काही क्लोनचा ऑप्शन आहे क्लोनवरती येऊन जायचे. क्लोनमध्ये आल्याच्यानंतर थोडंसं खाली आलं की तुम्हाला डेव्हलपिंग गँगरचा जो काही इफेक्ट आहे हे बघायला भेटणार आहे, हे तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा जो काही इफेक्ट आहे ॲड ॲड झाल्याच्यानंतर त्याची काय ड्युरेशन असेल समोरच्या बीटपर्यंत बरोबर सेट करून घ्यायची. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी बॉडी इफेक्टमध्ये येऊन क्लोनच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्ही बघू शकताय फेक फ्रेगमेंट क्लोनचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ह्याची जी काय ड्युरेशन असेल समोरच्या बीटपर्यंत वाढून घ्यायची आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करून हा जो काय खालचा इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये येऊन ग्लोईंग लेसच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. ग्लोईंग लेसमध्ये आल्याच्यानंतर मशनिकलचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ह्याची जी काही ड्युरेशन असेल समोरच्या बीटपर्यंत सेट करायची. समोरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हा जो काय खालचा इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर समोर येऊन जायचं आहे. हे बघू शकताय हॅलो स्कॉनिंगचा जो काय हे बघू शकता हे नाव ह्या नावावरती येऊन जायचं आहे आणि तुम्ही युनिडिस्ट्रोक्शनल मोटिवेशनचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी काय अशी ह्याची जी काय लेंथ आहे समोरच्या एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. त्याच फोटोवरती डबल क्लिक करून घ्यायचे आहे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये बघू शकताय ग्लोईंग लेगच्या ऑप्शनमध्ये बघायला भेटणार आहे. एनवर्पलिंग लाईटिंगचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्यानंतर अशा प्रकारे ह्या जी काय सर्व इफेक्ट आहेत ॲड होऊन जाणार आहेत. आता हे सर्व इफेक्ट ॲड झाल्याच्यानंतर बॅक येऊन जायचे आहे. सर्व इफेक्ट ॲड झालेले आहेत. आता तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे. ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि बघू शकता मी तुम्हाला एक ओव्हरली पेज दिला आहे. मी सुरुवातीला स्क्रीनवरती ॲड केलेला दिसत आहे, तोच तुम्हाला डबल ॲड करून दाखवतो. आता हा स्क्रीन ॲड ॲड केल्याच्यानंतर याची जी काय अशी तुम्ही ॲडजस्टमेंट करून पूर्ण असं वरी एक साईडला कुठं पण तुमच्या हिशोबाने सेट करून घ्यायचा आहे. तर मी सुरुवात सुरुवातीला ॲड केलेला आहे, हा मी डिलीट करून घेतो. तर पूर्णपणे याची जी काही ड्युरेशन असेल एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर आता तुम्हाला हा जो काही स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. त्यासाठी तुम्ही वर जे काही शेअरचं ऑप्शन आहे शेअरवरती क्लिक करायचं आहे. शेअरवरती क्लिक केल्यानंतर हा जो काही स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या.